90.
सुटला.
गड क्रमांक 52 सर्जा राजा प्रेमी गोरेगाव पारगाव.
64 सुटला.
54 मध्ये दुसरा सामना. ज्योतिर्लिंग प्रसन्न गब्बर फॅन्स क्लब सरूर उपाळे वांगी करांडेवाडी. गड क्रमांक 55 मध्ये देखील सामना आहे. श्री लक्ष्मी प्रसन्न बाळू मध्ये बोबडेवाडी विसापूर आणि दुसरी गाडी आहे बडेबाबा प्रसन्न कुमारी माही किरण बिसे रिसवड. गड क्रमांक 56 आई जानुबाई देवी प्रसन्न श्री दत्त प्रसन्न विजय बोटे सचिन जमदाडे मामा बाचे साठेवाडी.
गाडी क्रमांक 64चा निकाल आहे. आज क्रमांक 6 वर धावलेली गाडी माऊली प्रेमी सौ लता दत्तात्रय सूर्यवंशी वादळ ग्रुप तडसर वांगी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
गड क्रमांक 57 नागोबा प्रसन्न कुमारी कृष्णा प्रशांत विरकर मामू सेठ विरकर बिजवडी. गड क्रमांक 58 खंडप्रसन्न पनवेल कैलासवासी बबन सीताराम खिलारे यांचा दुसरा किंग जागवा. गड क्रमांक 59 जय हनुमान प्रसन्न शरयू सचिन साळुंके पाटील मांडवे संजय उगले सर नातेपुते यांचा घरचा साज. आणि गड क्रमांक 60 जय हनुमान प्रसन्न.